यंदा शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार आणि एकादशी तिथी ही एकत्र आल्यानं हा दिवस अत्यंत शुभ मानला जातोय. हा योग केवळ शुभच नाही तर मनोकामना पूर्ण करणारा मानला जातोय. विशेष म्हणजे या दिवशी फक्त एक गोष्ट केली तरी आपल्या जीवनात मोठे बदल होऊ शकतात असं सांगितलं जात आहे. हा दिवस इतका खास का आहे आणि या दिवशी कोणते विशेष उपाय करावे याबद्दलच चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. डिसेंबर महिन्याचा शेवटचा आठवडा विशेष ठरणार असल्याचं सांगितलं जात आहे. सन दोन हजार चोवीस या वर्षाची सांगता होत आहे. या अखेरच्या आठवड्यात मार्गशीर्ष गुरुवारी saphala ekadashi असून हा अत्यंत शुभ आणि पुण्यफलदायी योग मानला गेलाय. त्याचबरोबर गुरुवार हा दत्तगुरूंना सुद्धा समर्पित असल्यामुळे या दिवशी श्री दत्तगुरू आणि दत्तावतारांचं विशेष पूजन लाभदायी मानलं गेलंय. विशेष म्हणजे सव्वीस डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीचं विशेष व्रतपूजन सुद्धा केलं जातं. शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मीचं विशेष पूजन, नामस्मरण, स्तोत्रपठण करणं पुण्यफलदायी मानलं गेलंय. त्याचबरोबर या गुरुवारी सफला एकादशीचं व्रताचरणही केलं जाणार असल्यानं भगवान श्री हरी विष्णूंचं पूजन देखील अत्यंत पुण्यफलदायी मानलं गेलंय. दोन हजार चोवीस मधील ही शेवटची एकादशी आहे, त्यामुळे एकाच दिवशी लक्ष्मीनारायणासह दत्तगुरूंचे सर्वोत्तम शुभाशीर्वाद प्राप्त करण्याची ही सुवर्ण संधी असल्याचं सांगितलं जात आहे. शेवटचा गुरुवार आणि सफला एकादशीच्या या योगात देवी महालक्ष्मीसह भगवान श्री हरिविष्णूंची पूजा केल्यानं आपल्याला अनेक जन्मांचे पुण्य लाभू शकते. शिवाय याचबरोबर या वर्षातील ही शेवटची एकादशी असल्यामुळे विधीनुसार भगवान श्री हरिविष्णूंची पूजा केल्यानं येणाऱ्या दोन हजार पंचवीस साली प्रत्येक कामात आपल्याला अपेक्षित यश मिळू शकतं असंही सांगितलं जात आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंचं स्मरण केल्यानं पुण्य लाभतं, त्याचबरोबर अनेक मनोकामना देखील पूर्ण होऊ शकतात. म्हणून या दिवशी करायचे उपाय जाणून घेण्याआधी सफला एकादशीची तिथी आणि शुभमुहूर्त शिवाय पूजा पद्धतीही बघूया. हिंदू पंचांगानुसार या वर्षातली शेवटची एकादशी तिथी saphala ekadashi सव्वीस डिसेंबर गुरुवारी रोजी असणार आहे. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील चौथा आणि शेवटचा गुरुवार असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी ही पंचवीस डिसेंबरला रात्री दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. त्याचबरोबर सव्वीस डिसेंबरला दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी ही तिथी संपेल. उदय तिथीनुसार सव्वीस डिसेंबरला saphala ekadashi साजरी केली जाईल आणि या दिवशीच एकादशीचं व्रत केलं जाईल. सफला एकादशीच्या दिवशी तुळशीचं रोप लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. मार्गशीर्ष महिना हा देवी महालक्ष्मीचा महिना आहे. त्याचबरोबर या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंसह देवी महालक्ष्मीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तर घराच्या उत्तर पूर्व किंवा उत्तर पूर्व दिशेला तुळशीचं रोप आवर्जून लावावं. या दिवशी दानधर्म करावं, ज्यामुळे भगवान श्री हरिविष्णूंसह माता लक्ष्मीही प्रसन्न होते असं म्हणतात. त्याचबरोबर तुळशीच्या रोपामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहण्यास मदत मिळू शकते. शिवाय धनसंपत्तीतही वाढ होते. मात्र आधीच जर आपल्याकडे तुळशीचं रोप असेल आणि हे काम आपल्याला करायला जमत नसेल तर आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी या दिवशी आवर्जून करावी ती म्हणजे गीतेचा अकरावा अध्याय याचं पठण. होय, कोणत्याही कार्यात यश मिळवून देण्यासाठी सफला एकादशीचं व्रत केलं जातं. या दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. सफला एकादशीच्या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तर भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करून गीतेच्या अकराव्या अध्यायाचं पूर्वेकडे तोंड करून पठण करावं. यामुळे अडकलेले पैसे लवकरच मिळू शकतात. याशिवाय आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत मिळू शकते. जर आपली प्रकृती खराब असेल तर हा उपाय केल्यानं आरोग्य सुधारण्यासही मदत मिळते असं सांगितलं जातं. तर मनोकामना पूर्ण होण्यासाठी यापैकी कोणतंही एक काम सफला एकादशीच्या दिवशी नक्की करून पहा. तुम्हाला त्याचे सकारात्मक परिणाम नक्कीच दिसू लागतील. एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. ही कामं करण्याआधी या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करावी आणि व्रताचा संकल्प करावा. एकादशीचं व्रत नसेल तर भगवान श्री हरी विष्णूंची पूजा आवर्जून करावी. घरातील देवघर स्वच्छ करावं. त्यावर पिवळे किंवा केशरी रंगाचे कापड पसरून भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. मूर्ती किंवा फोटोला पंचामृतानं स्वच्छ करावं. त्यानंतर फोटो नीट स्थापित करून हळदी कुंकू, चंदन, हार, फुलं अर्पण करावीत. अगरबत्ती आणि दिवा लावून श्री हरी विष्णूंचे नामस्मरण करावे. नैवेद्य अर्पण करून श्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण केल्यानं अनेक जन्माचं पुण्य लाभतं असंही सांगितलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला सफला एकादशीचं हे व्रत आवर्जून करावं. यामुळे येणाऱ्या काळातील प्रत्येक कामं मार्गी लागण्यास आणि प्रत्येक कामात यश मिळण्यास आपल्याला हमखास मदत मिळू शकते असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. तर डिसेंबर महिन्यातील ही शेवटची एकादशी आहे. याचबरोबर सफला एकादशीचे व्रत केल्यानं जीवनातील प्रत्येक क्षेत्रात यश मिळवण्यासाठी भगवान श्री हरिविष्णूंचं स्मरण आणि माता लक्ष्मीचं पूजन आवर्जून करण्यास सांगितलं जातं. या वर्षीची आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सव्वीस डिसेंबर रोजी मार्गशीर्षाचा चौथा आणि शेवटचा गुरुवार असणार आहे आणि याच दिवशी saphala ekadashi आहे. saphala ekadashi आल्यामुळे यंदा मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करावं की नाही असा संभ्रम अनेकांमध्ये निर्माण झाला आहे. या संबंधित तुम्हाला वेगळा व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. तर मंडळी, यंदा शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार आणि एकादशी तिथी एकत्र आल्यानं हा दिवस अत्यंत शुभ मानण्यात आलाय. हा योग केवळ शुभच नाही तर मनोकामना पूर्ण करणारा मानला जातोय. विशेष म्हणजे या दिवशी या गोष्टी केल्यानं आपल्याला नक्कीच जीवनात मोठे बदल अनुभवायला मिळू शकतात. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.